विश्वरत्न बोधिसत्व प्रकांड पंडित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक शिवछत्रपती शिवाजी महाराज की. खर तर माता रमाई नगर या नगराची महती आणि या नगराचा धार्मिकतेबाबत सर्वच गोष्टी ऐकल्या. खरं तर या इथलं नाव फार सुंदर वाटलं, गंधकुटी. बुद्धांच्या काळात ते गंधकुटी होती आणि ती गंधकुटी बुद्धाला खूप प्रिय होती. तिचा इतिहासही वेगळा आहे, तो सांगेलच. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी संपन्न करत असताना आपल्याला आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरात आपण जयंती साजरी संपन्न करत असतो. पण ही जयंती साजरी संपन्न करत असताना मला प्रामाणिकपणे सांगा, काही काही माणसांकडे, आमच्याकडेही कधी कधी पैसे राहत नाहीत, होतं कधी कधी पैसे राहत नाहीत, पण बापाची जयंती साजरी करायची असते. मग ते काही करू, कितीही मोबदला मोजू, पण बापाची जयंती मात्र धूमधडाक्यात करू. आणि तुम्हा सर्वांसाठी सांगतो की गरीब घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, गरीब घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, पोटाला देऊ चिमटा भले उपाशी मरू, पण भीमरायाची पोरं आम्ही भीम जयंती करू रे, आम्ही भीम जयंती करू, भीम जयंती करू. आणि मित्रांनो, ही बाबासाहेबांची जयंती फक्त एकट्या घाटकोपरमध्ये साजरी संपन्न होत नाही. जगातील दीडशे देशांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी संपन्न होते. चौदा एप्रिलच्या दिवशी इंटरनॅशनल न्यूज चॅनलवरती जे काही झाले, जे काही पाहिलं, जे काही वाचलं, ते वाचून पाहून आनंद वाटला. ते काय होतं, एका देशातला प्रेसिडेंट असं म्हणत होता, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा नेता आम्हाला लाभला असता तर कदाचित आमचाच देश आमच्याच देशामध्ये गुण्या गोविंदाने नांदू शकला असता. एकाच भाषेचा, एकाच जातीचा, एकाच प्रांताचा देश, परंतु रोज बॉम्बस्फोट, रोज जाती जातीमध्ये झगडे, रोज महिलांची आबरू लुटली जाते, भ्रष्टाचाराने माजलाय देश. तो तो देश म्हणतो बाबासाहेबांसारखा नेता आम्हाला लाभला असता तर आमच्या देशाचं सोनं झालं असतं. आणि तो देश म्हणजे पाकिस्तान. आणि मला वाटलं की काय सांगू दादा, काल माझ्या मनाला किती बरे वाटले, की काय सांगू दादा, काल माझ्या मनाला किती बरे वाटले, त्या जातीवाद्याने देखील काल माझ्या बापाला बाप म्हटले. की काय सांगू दादा, काल माझ्या मनाला किती बरे वाटले, त्या जातीवादीने देखील माझ्या बापाला बाप म्हटले. पाकिस्तानातील लाहोर आणि कराची माझ्या भीमाच्या जयंतीने नटले. मग काय सांगू दादा, काल माझ्या मनाला किती बरे वाटले, किती बरे वाटले. बाबासाहेबांची जयंती संपूर्ण जगभर साजरी होते बरं का. म्हणून म्हणेल, ती उंची नका मोजू, ती उंची नका मोजू. बाबासाहेबांची तुलना कुणाशी करू नका हो. हिमालय आणि दगड यात लय मोठा फरक आहे.
बाप बाप असतो म्हणून एवढंच म्हणेल, ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता, ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता, तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता. जग चालले किरण काळाच्या मागे मागे, एकटा भीम माझा काळाच्याही पुढे होता, या काळाच्याही पुढे होता. आणि बाबासाहेबांची जयंती आपल्या समोर साजरी संपन्न करण्यासाठी येत आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय गायक, अनेक चित्रपटांमधून, अनेक रियालिटी शोजमधून आपण ज्यांना ऐकलं, ज्यांना पाहत आहोत, असा दमदार आघाडीचा गायक जोरदार टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करूयात दिनेश हेलोडे.
कि खुशबू लाख छुपाओ मगर छुप नहीं सकती, सच्ची मोहब्बत दबाने से कभी दब नहीं सकती. जुल्म सितम के जोर पर ऐ सर झुकाने वालों, ये भीम की गर्दन है, गौतम के अलावा कहीं झुक नहीं सकती. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे वंदितो बुद्ध भीमाला. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, दूर त्यागी त्या पूज्य गौतमाला, दूर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो बुद्ध भीमाला. दुःखी जीवा ज्ञान दीप हवा, दीप हवा, दीप हवा. दुःखी जीवा ज्ञान दीप हवा, आता हा धम्म दिवा प्रकाश नवा, आता हा धम्म दिवा प्रकाश नवा.
मार्ग सत्याचा दावितो आम्हाला, मार्ग सत्याचा दावितो आम्हाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला.
सवे भिमाला, वंदितो सवे भिमाला.
जातीयता होती जुलमी सता,
जुलमी सता होती जुलमी सता,
जातीयता होती जुलमी सता, माझ्या भीमाने स्वतः तिची पेटवली चिता, माझ्या भीमाने स्वतः तिची पेटवली चिता. पाहुणी त्यांच्या त्या पराक्रमाला, पाहुणी त्यांच्या त्या पराक्रमाला, दूर त्यागी त्या पूज्य गौतमाला, दूर त्यागी त्या पूज्य गौतमाला.
सवे भिमाला, वंदितो सवे भिमाला.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, दूर त्यागी त्या पूज्य गौतमाला, दूर त्यागी त्या पूज्य गौतमाला.
सवे भिमाला, वंदितो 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 सवे भिमाला.
वंदितो सवे भिमाला, वंदितो बुद्ध भीमाला.
धन्यवाद दिनेशजी, जरा जोरदार टाळ्या होऊ देत गायक दिनेशजीसाठी. वंदितो सवे भिमाला, बाबासाहेबांना वंदन का करायचं आहे, बुद्धांना, धम्माला आणि संघाला वंदन का करायचं आहे ते सुद्धा जयंतीमध्ये. मित्रांनो, जयंती आपल्याला बरंच काही शिकवून जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, जा आणि आपल्या घरच्या भिंतींवर लिहून ठेवा, आपल्याला देशाची शासनकर्ती जमात बनायचंय. खरे ना? बाबासाहेब म्हणाले होते, ज्यावेळी आपल्या घरांना भिंती नव्हत्या, बाबासाहेब त्यावेळी म्हणाले होते, अरे जा आणि आपल्या घरच्या भिंतींवर लिहून ठेवा, आपल्याला देशाची शासनकर्ती जमात बनायचंय.
तुम्हाला जर वाटत असेल धर्मांतर केल्यामुळे जर तुमच्या सवलतींना धक्का लागेल तर तुमच्या सवलती आंबेडकरांच्या डाव्या पोटाच्या खिशामध्ये शाबूत आहेत. बाबासाहेबांचं वाक्य होतं. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आधी शिका मग संघटित व्हा आणि मगच संघर्ष करा, कारण शिकले सवरलेली चळवळ नेहमी जिवंत राहते, ती विकली जात नसते. तर म्हणून बाबासाहेब आंबेडकर शिकले M A, P H D, D S C, L L D, barrister at law. बाप आपला तेवढा शिकला. आता हा बसलेला जनसमुदाय आहे शेवटच्या माणसांपर्यंत. तसा माझा आवाज येतोय तुम्हाला? आवाज येतोय का? कुणालाच येत नाहीये? येतोय. दादांना बिचारांना एकट्यालाच माझा आवाज येतोय. तसा आवाज खणखणीत दमदार आहे माझा, सगळ्यांना येत असेल. एवढं सांगतो, बाबासाहेब आंबेडकर जेवढं शिकले, जर एक बाप कुठल्या शाळेचा शिपाई असेल तर त्या बापाला वाटतं माझ्या मुलाने त्या शाळेचा निदान शिक्षक व्हावं. जर आपला बाप एवढं शिकला त्या बापाला काय वाटत असेल? तर बाबासाहेबांची डिग्री, बाबासाहेबांचं शिक्षण आपण सर्वांनी माझ्यासोबत बोलायचं. मी म्हणेल माझ्यानंतर तुम्ही म्हणायचं, कारण प्रत्येक मुलाला आपल्या घरामध्ये बाबा बापाचं शिक्षण माहिती पाहिजे, तरच तू शिकल ना पुढं. जरा जोरदार म्हणा दादा, सर्वांनीच म्हणा. हे मे येऊ द्या आवाज. का आवाज काय प्रॉब्लेम काय बाबासाहेबांशी आहे का? काय दुश्मनी आपली? बाबासाहेबांनी सवलती दिल्या, आरक्षण दिलं, कुणाची दुश्मनी नाही बाबासाहेबांसोबत. जरा जोरदार म्हणा. M A, P H D, D S C, L L D, D Litt, barrister at law. एक माझा मित्र नुकताच इन्कम टॅक्स ऑफिसर झाला, आनंद आहे. मला साहेब नाही होत आलं, निदान माझ्या मित्राला साहेब होत आलं, याचा मला आनंद आहे. सोनवणे दादा, माझा मित्र साहेब झाला, कार्यक्रम चालू होते म्हणून त्याला भेटता नाही आलं. त्याच्या कार्यालयावरती आम्ही दोघे तिघे मित्र भेटण्यासाठी गेलो. फार मोठं पुष्पगुच्छ घेऊन गेलो. त्याच्या दालनामध्ये उभा राहिलो, त्याच्या नावाची नेमप्लेट पाहिली, आनंद वाटला. त्याच्या नावाच्या पुढे बरंच काही लिहिलं होतं. तो साहेब होता, दीडशे दोनशे माणसं त्याच्या हाताखाली होते, फार बरं वाटलं. त्याला दालनामधून मी जोरदार छाती ठोकपणे जय भीम म्हटलो. असंच शांतता होती जशी आता आहे. त्याला मी म्हटलं जय भीम. त्याने फक्त मान डोलवली, फक्त हात वरती गेला, पण जय भीम म्हटला नाही. पण लाज वाटली की अशा माणसांना मी जय भीम का म्हणावं, ज्यांना बाबासाहेबांचं नाव घ्यायची लाज वाटते अशा माणसांना, निर्लज्जांना का जय भीम म्हणावं? तेव्हापासून म्हटलेलं जय भीम म्हणायचं नाही. आणि असे जय भीमवाले गद्दार जिथे असतील त्यांना जय भीम म्हणू नका, त्यांच्या मैताला पण जाऊ नका. पण जी माणसं बाबासाहेबांना गद्दार होतात त्यांना म्हणतो, तुम्हाला नाही बरं का, तुम्ही सुज्ञ आहात, हुशार आहात.